नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर येथे हुतात्मा स्मारकाजवळ वीरांना वाहिली आदरांजली. 14 ऑगस्ट 1942 रोजी चलेजाव आंदोलनात काढलेल्या मोर्चावर झालेल्या गोळीबारात देशभरातील तसेच पालघरमधील गोळीबारात हुतात्मा काशीनाथ हरी पागधरे सातपाटी, गोविंद गणेश ठाकूर नांदगाव, रामप्रसाद भीमशंकर तिवारी पालघर, सुकूर गोविंद मोरे सालवर, रामचंद्र महादेव चुरी मुरबे ह्या पाच हुतात्म्यांना वंदना पालघर येथील हुतात्मा स्तंभाजवळ आज अभिवादन करण्यात आले. विविध सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्था तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुष्पचक्र अर्पण करून आपल्या वीरांना आदरांजली वाहिली. या प्रसंगी स्वातंत्र्य चळवळीत पालघर तालुक्यातील हुतात्म्यांच्या शौर्यकथांचा उल्लेख करण्यात आला. स्मारकाभोवती राष्ट्रध्वज फडकवून देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. व्यर्थ न हो बलिदान, त्याच्या राष्ट्रभक्तीची बलिदानाची जाणीव आमच्यात सदैव तेवत राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकत्रितपणे जय हिंदचा जयघोष करत देशाच्या ऐक्य, अखंडता व प्रगतीसाठी योगदान देण्याची शपथ घेतली. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.